कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी आणि ओबीसी आरक्षण टिकलं पाहिजे यासाठी राज्यभर ओबीसींची चळवळ विविध मार्गाने आपण उभी केली आहे. समाजाला एकत्र करून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये ओबीसी हाच मुद्दा पुढे ठेवून निवडणुका लढवायच्या आहेत आणि ओबीसींचा उमेदवार पाहूनच मतदान करायचंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून एका मताची किंमत काय असते ती समाजाला दाखवून दिलेली आहे. म्हणून मत विकू नका, त्याचा पुरेपूर ओबीसीसाठी फायदा करा, असं आवाहन ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी बोधेगाव येथील महाएल्गार मेळाव्यातून केलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं वारं आता सध्या जोरात वाहू लागलंय. ओबीसी नेते लक्ष्मण हाके, मंगेश ससाने यांनी झोपलेल्या ओबीसी समाजाला या चळवळीतून जागं करण्याचं काम सुरू केलंय.
एल्गार मेळाव्यामध्ये जनतेने ओबीसी बांधवांनी जी भरभरून साथ दिली ती खरोखर त्यांचं अभिमानास्पद गर्दी जमली. आणि या मेळाव्यामध्ये बऱ्याचशा पत्रकार बांधवांनी आणि बऱ्याचशा जणांनी सांगितलं की हे जिल्हा परिषदेसाठी करतात, पंचायत समितीसाठी करतात, तर आमच्या ओबीसी बांधव म्हणजे आज छाती ठोकपणे आम्ही सांगतो, ओबीसी आमची संघर्ष समिती ही बोधेगाव जिल्हा परिषद गट आम्ही लढणारच, परंतु शेवगाव पाथर्डीतले जेवढे जिल्हा परिषद गट असतील फक्त राखीव भातकुडगाव गट सोडता सर्व जिल्हा परिषद गट ओबीसी संघर्ष समिती लढणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ओबीसी बांधव असतील, भटके मुक्त असतील, दलित असतील, आमचे मुस्लिम समाज बांधव असतील, निश्चित ओबीसी संघर्ष समितीत सर्वजण मदत करतील असं मी कालच्या म्हणजे आजच्या मेळाव्यामध्ये पण जाहीर केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ओबीसी संघर्षासाठी आमच्या जीव आमच्या जीवात जीव आहे, रक्ताचा थेंब शरीरात राहीपर्यंत आम्ही झगडत राहणार आहे.
उमेदवार नसेल एस सी एस टी ला मतदान करायचं, आरक्षणवाल्याने आरक्षणवाद्याला मतदान करायचं आणि ओबीसीने आता फक्त ओबीसीच्या जागेवर नाही लढायचं, ओबीसीने आता सगळ्या जागावर लढायचं, हे आमचं धोरण आहे. अरे निवडणुका ह्या अंतिम आहेत ना, निवडणुकीद्वारे तर इथली व्यवस्था ठरते आणि लोकशाहीचा उत्सव निवडणुका आहेत आणि त्या निवडणुकीमध्ये आम्ही वर्षभर ओबीसीची चळवळ लढायची आणि निवडणुकीमध्ये घरी बसायचं अजिबात चालणार नाही. निवडणुकीमध्ये ओबीसी, दीनदलित बांधव, आदिवासी बांधव, भटके, अल्पसंख्याक हे सगळे आरक्षणवाद्याला मतदान करतील, हे आम्ही या महाराष्ट्रामधल्या सगळ्या लोकांना आव्हान करू.
एकीकडे फडणवीस म्हणताय आमचा ओबीसी डीएनए आहे, परंतु तुमच्या मागणीकडे फडणवीस दुर्लक्ष करता असं वाटतं तुम्हाला?
निश्चित वाटतं, कारण जर डीएनए ओबीसी असेल तर आज रोजी ओबीसीचं आरक्षण संपलंय. तुम्ही बेकायदा जी आर काढलाय. महाराष्ट्र शासनाला अधिकार दिला कोणी? अशा पद्धतीचा जी आर काढायचा अधिकार दिला कोणी? सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आलेला असताना, अनेक आयोगांचे निर्णय आलेले असताना ओबीसी मध्ये इन्क्लुजन करणं मराठा समाजाचं मागासले पण प्रूव्ह झालेलं नाही, त्याला विरोध झालाय, त्याला न्यायालयानं नाकारलेलं आहे आणि तुम्ही परत जी आर काढून कुणबीकरणाद्वारे ओबीसी मध्ये जर घुसवत असाल तर ओबीसीचं आरक्षण संपलंय ना आज रोजी.
सर, एकीकडे हिंदुत्ववादी नेते किंवा भाजपचे नेते जे आहेत ते मुस्लिम समाजाला विरोध करतात, मात्र तुम्ही म्हणताय की ओबीसी किंवा एस टी किंवा एस टी जर नसेल तर मुस्लिम उमेदवारांना.
मुस्लिम समाज टोटल संख्येपैकी साठ टक्के हा मुस्लिम समाज ओबीसी मध्ये आहे आणि तो देशाचा नागरिक नाही का? देशाचा नागरिक आहे ना, त्यांना मताचा अधिकार नाही का? त्यामुळे आम्ही भारताच्या नागरिकाबद्दल ज्यांच्या बाबतीमध्ये सोशल अनजस्टिस झाला, सामाजिक अन्याय झाला, त्या सगळ्या माणसांची आम्ही भाषा बोलणार. त्यामुळे कुणाला काय राजकारणाचा स्कोअर सेट करायचा ते त्यांचं ते करतील, पण आम्ही मानवतेच्या दृष्टीनं, संविधानाच्या दृष्टीनं, आरक्षणाच्या दृष्टीनं खरा भारत आणि खरा महाराष्ट्र आम्ही आमच्या चळवळीतून उभा करू.
सर, याच्या पलीकडे एक प्रश्न आहे सर.
येणार येणार येणाऱ्या निवडणुकांमध्ये भाजपाने किंवा महा- महायुतीने तुम्हाला बोलवलं तर त्यांच्यावर तुम्ही युती करणार का?
युती करायचा सवाल येत नाही. पहिल्यांदा दोन सप्टेंबरचा जी आर रद्द कोण करेल, त्याच्याबद्दल ठाम भूमिका कोण घेईल, त्यांच्या बाबतीत आम्ही विचार करू. इकडे जी आर काढायचा आणि इकडे युती, म्हणजे आम्ही काय, आम्ही अशा गोष्टींना आम्ही अजिबात थारा देणार. दोन सप्टेंबरचा जी आर बद्दल बोला आणि मग आमच्याकडे मतं मागायला या.
तर लक्ष्मण हाके आणि मंगेश ससाने यांची भव्य मिरवणूक काढून महाएल्गार सभेचं बोधेगाव या ठिकाणी आयोजन केलं गेलं. यावेळी भगवान सेनेचे राज्याध्यक्ष बाळासाहेब सानप, ॲडव्होकेट अरुण जाधव, समता परिषदेच्या महिला जिल्हाध्यक्षा संगीता ढवळे, ओबीसीचे राज्य संघटक रामजी अंधारे, अरुण मुंडे आणि ओबीसी समाजाची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.